भले काही मिळू ना मिळू, परंतु नरसिंह भगवान म्हणजेच विष्णूंचं हे जे रूप आहे नरसिंह, हे भक्ताला अभय प्रदान निश्चितपणे करते. नरसिंह महाराजांना केले जाणारे जे नवस असतात किंवा नवस करणारा व्यक्ती ज्या अर्थी तो नवस बोलत असतो तो त्यांनी पूर्ण करणं अत्यंत महत्त्वाचे असते. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण भगवान श्री नरसिंह यांच्या जयंतीवर विशेष माहिती देण्याचा प्रयत्न आपण आज करणार आहोत. भगवान विष्णूंच्या अवतारांमधील मुख्य अवतार हा भगवान नरसिंहांचा स्वतः समजला जातो. बरं, भगवान नरसिंहाचा अवतार म्हणजे आम्ही कशा दृष्टीने पाहतो? मुळामध्ये हा जो अवतार धारण झाला किंवा विष्णू देवतेने नरसिंह अवतार जो घेतला, हा मुळामध्ये भक्ताचं, साधकाचं रक्षण करणारा अवतार हा नरसिंह भगवान या रूपाने भगवान विष्णूंनी घेतला. मुळामध्ये या अवताराच्या मागचं रहस्य म्हटलं किंवा या अवताराची जर आपण खऱ्या अर्थी प्रचिती पाहिली तर एखाद्या भक्ताचं किंवा विष्णुदासांचं किंवा वैष्णवांचं रक्षण करता दैवत म्हणून आम्ही भगवान नरसिंह यांच्याकडे पाहतो. जेवढे वैष्णव संप्रदाय म्हणजे यामध्ये कृष्ण असेल किंवा राम असेल किंवा कोणतेही वैष्णव म्हणजे ज्याच्यामध्ये ज्या विष्णूंच्या अवतारांचा किंवा विष्णू देवतेचे जे पूजक असतात ह्या सर्वच्या सर्व लोकांचे रक्षण करता देवता हे कोणी असतात तर ते भगवान नरसिंह देवता असतात. पहा, ज्याप्रमाणे महादेवांच्या रक्षण देवतामध्ये किंवा रक्षण प्रणालीच्या देवतामध्ये वीरभद्र असेल किंवा भैरव असतात, त्या अनुषंगाने विष्णू देवतांचे जेवढे अवतार झाले त्या सर्व अवतारांमध्ये नरसिंह अवतार हा उग्र आणि भक्तांचं रक्षण करता किंवा रक्षण करणारा हा निश्चितपणे समजला जातो. बरं, याच भगवान नरसिंहांची आता जयंती म्हणजे जयंती म्हणण्यापेक्षा असं नरसिंह अवतार ज्या दिवशी झाला किंवा ज्या तिथीमध्ये झाला ती तिथी 21 मे या दिवशी येत आहे. बरं, आता नरसिंह भगवान यांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर आपल्याला हे सुद्धा कथा माहीत आहे की भगवान नरसिंहांचा जन्म झाला तो भक्त प्रल्हाद याच्या रक्षणासाठी झाला. भक्त प्रल्हाद आणि देवाचं आणि भक्ताचं नातं कसं असावं याचं खऱ्या अर्थी जर उदाहरण आज तागत जर कोणी देतं तर ते भक्त प्रल्हाद याच्याच नावाने देण्यात येतं. बरं, आता भक्त प्रल्हाद किंवा त्यांचे वडील हिरण्यकश्यपू हा जो राक्षस, खऱ्या अर्थी जर याचा आपण इतिहास पाहिला तर हे मुळामध्ये द्वारपाल होते. म्हणजे विष्णू देवता यांचे जे द्वारपाल आहेत जय आणि विजय, या द्वारपालांना हा श्राप लागलेला होता सनकादी मुनींचा. म्हणजे सनकादी ऋषी म्हणजे थोडक्यामध्ये सनकादी ब्राह्मणांचा श्राप या द्वारपालांना लागलेला होता. थोडक्यामध्ये याचा वृत्तांत सांगायचा झाला जो की सर्वांनाच ऐकायलाही आवडेल, ज्यांना माहिती असेल त्यांच्या ज्ञानात भर आणि ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासुद्धा ज्ञानात भर. मुळामध्ये इतिहास पाहिला किंवा शास्त्र आम्हाला हे सुद्धा सांगते की ज्यावेळेस जय आणि विजय म्हणजे थोडक्यामध्ये हे पार्षद आहेत भगवान विष्णूंचे, हे द्वारपाल वैकुंठाच्या बाहेर उभे असलेले रक्षक, हे ज्यावेळेस सनकादी ऋषी हे वैकुंठामध्ये विष्णू देवतेच्या पाया पडण्यासाठी येत होते तर या विष्णू देवतेच्या पाया पडायला आलेल्या सनकादी ऋषींना म्हणजे या ब्राह्मणांना अडवण्याचं काम जय आणि विजय या दूतांनी केले. म्हणजे जे द्वारपाल आहेत विष्णू देवतेचे, सनकादी ऋषींनी यांना त्यांचं प्रमाण समजून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांची उत्पत्ती का झालेली आहे, त्यांना भगवान विष्णूंचं दर्शन घेणं हे का महत्त्वाचं आहे, या सर्व गोष्टींचा वार्तालाप झाला. परंतु कोणत्याही कारणामुळे किंवा काहीही झालं तरी हे द्वारपाल जे जय आणि विजय होते हे या सनकादी ऋषींना आत सोडण्यामध्ये तयार नव्हते किंवा सोडण्यास तयार होत नव्हते.
तेव्हा या सनकादी ऋषींनी जय आणि विजय या दोघांना श्राप दिला की तुम्ही असुर योनीमध्ये जन्म घ्याल. दंभ किंवा जो हट्ट किंवा जो अहंकार तुम्हाला झालेला आहे की तुम्ही भगवान विष्णूंचे पार्षद आहात किंवा भगवान विष्णूंच्या द्वारपाल आहात, तुम्ही असं समजत आहात की तुम्ही म्हणजेच भगवान विष्णू आहात, हा तुमचा अहम, हा तुमचा दंभ, हा तुमचा अहंकार हा निश्चितपणे मोडेल जेव्हा तुम्ही या वैकुंठातनं या मृत्यूलोकामध्ये म्हणजे पृथ्वीवरती राक्षस योनीमध्ये जन्म घ्याल. असा हा थोडक्यामध्ये श्राप हा सनकादी ऋषींनी या जय विजय या दोघांना दिला. पण हा श्राप असा नव्हता. हा श्राप देताना यांनी सांगितलं होतं राक्षस कुळामध्ये जन्म होईल, अघोर राक्षसी कृत्य तुमच्या हातनं घडले जातील आणि तुमच्या मुक्तीसाठी स्वतः साक्षात भगवान विष्णू म्हणजे नारायणाचा अवतार घेऊन तुमचा त्यातनं तुम्हाला मुक्ती प्रदान करून परत तुम्ही येऊन इथे द्वारपाल या स्थायी स्थिर व्हाल, असा श्राप आणि उश्राप हा सुद्धा सनकादी ऋषींनी या द्वारपालांना म्हणजे जय विजयला दिलेला होता. आणि आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की हे जय विजय पहिल्यांदा हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष म्हणजे हे दोन जे भाऊ होते हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष, हे म्हणजे प्रथम अवतार म्हणजे जय विजय. त्याच्यानंतरचा अवतार तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे की जय विजय जेच होते तेच पुढे जाऊन रावण आणि कुंभकर्ण या रूपाने सुद्धा त्यांनी पृथ्वीवरती हा अवतार घेतला आणि त्यांचा भगवान विष्णूंनी प्रथम याच्यामध्ये जसं नरसिंह अवतार घेऊन यांचं खंडन केलं, त्याच्यानंतरच्या अवतारामध्ये भगवान रामाच्या रूपाने यांना मुक्ती प्रदान केली. म्हणजे थोडक्यामध्ये हे शास्त्र आहे जे जय विजय किंवा जे द्वारपाल आहेत त्यांनी जे हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष नावाचे जे अवतार घेतले त्या अनुषंगाने केले. बरं, हिरण्याक्ष जो अवतार होता त्या हिरण्याक्षला वराहरूपी अवतार घेऊन भगवान विष्णूंनी त्याला मुक्ती दिली किंवा त्याचा संहार केला. मग सांगण्याचं तात्पर्य काय आहे की भगवानाची ही जी लीला आहे म्हणजे नारायणांची जी लीला आहे ही कशासाठी आहे की संपूर्णपणे या पृथ्वीतलावरती भक्तिमय वातावरण राहावे, कुठेतरी देवता आहे, देवताचं भक्त आहेत आणि ह्या भक्तांचं रक्षण करणारे सुद्धा असे देवतासुद्धा आहेत, याचा थोडक्यामध्ये सर्वत्र प्रचार होण्यासाठी भगवान विष्णूंनी रचलेली ही माया होती. जास्त तागायत आपण जीवन व्यतीत करत असताना आपल्याला सुद्धा कुठेतरी आपल्या मनाला, आपल्या हृदयाला याची जाणीव करून देते की आपल्या पाठीमागे परमेश्वर आहे. बरं, भगवान नरसिंहाच्या बाबतीमध्ये विचार केला तर भगवान नरसिंहाचे स्तोत्र असतील, कवच असतील, पाठ असतील, मुळामध्ये हे निश्चितपणे हे कडक आहेत किंवा त्याचा पाठ किंवा ह्या सर्व गोष्टी हे व्यवस्थितरित्या करावे लागतात. हे इनडायरेक्टली इतर देवी देवतांसारखं भगवान नरसिंहाची कोणतीच पूजा किंवा कोणताच कवच किंवा कोणताच पाठ हा इनडायरेक्टली करता येत नाही. त्याच्यामध्ये न्यास विनियोग कोणताही असला तरी न्यास असेल किंवा कोणतेही न्यास असेल किंवा त्याचे जे पठण किंवा वाचण्याचे नियम आहेत हे सुद्धा कडक आहेत. कडक आहेत सेन्स काय, त्याच्यामध्ये सवळ आलं किंवा ह्या सर्व गोष्टी जे ज्वाज्वल स्वरूपामध्ये आपल्याला खऱ्या अर्थी पाळावे लागतात, त्याच्यामध्ये चुका ह्या खऱ्या अर्थी करता कामा नये, ते करूही नाही. शास्त्र सांगत आहे की भगवान नरसिंहाचा मुळामध्ये जन्मच हा कुपी म्हणजे ज्याला अत्यंत क्रोधित असा जन्म हा भगवान नरसिंहाचा झालेला आहे. बरं, आत्तापर्यंत आपल्याला एवढीच माहिती आहे. भक्त प्रल्हादाचं नरसिंह भगवान हे हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर फक्त भक्त प्रल्हादाकडनं शांत होतात. पण खऱ्या अर्थी जर कथा पाहिली शास्त्रामध्ये तर भगवान नरसिंहाने ज्यावेळेस हिरण्यकश्यपूला मारले, हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर सुद्धा भगवान नरसिंहाचा हा क्रोध शांत झालेला नाहीये बरं का. ना देवी ना देवता ना भक्त प्रल्हाद यांच्याकडून सुद्धा. भक्त प्रल्हादाला त्यांनी मांडीवरती बसवले, परंतु तिथून उठल्याच्या नंतर त्यांनी पूर्ण ब्रह्मांडामध्ये फेरी सुरुवात केली. म्हणजे नरसिंह महाराजांनी ब्रह्मांडामध्ये पूर्ण फेरी मारायला सुरुवात केली आणि जेवढे ग्रह तारे नक्षत्र असेल किंवा देवी देवता असतील त्यांच्या उत्पात करायला सुरुवात या नरसिंह भगवानांनी केली, कारण त्यांना ती शांतता प्रतीत किंवा त्यांना ती शांतता मिळत नव्हती.
कारण एवढी उग्रताच त्या नरसिंह रूपामध्ये होती, त्यामुळे त्यांना शांत करणे हे सोपं नव्हतं. बरं, त्यांना शांत करण्याची चेष्टा किंवा प्रयास सर्वप्रथम कोणी केला तर हा केला वीरभद्राने. म्हणजे भगवान शंकरांचा जो अवतार आहे वीरभद्र यांनी नरसिंह भगवान म्हणजे नरसिंहांना थांबवण्याचा प्रयत्न केला. वीरभद्राने सर्व ताकद लावली, परंतु नरसिंह अवतार हा त्याला सुद्धा थांबलेला नाही. म्हणजे वीरभद्राचे सर्व अस्त्र शस्त्र किंवा वीरभद्राचे सर्व विद्या किंवा बंधन यांना सुद्धा भगवान नरसिंहांनी हे तोडून टाकले. मग ज्यावेळेस हे भगवान महादेवांना चित्र दिसले की नरसिंह कोणत्याही परिस्थितीमध्ये हे ऐकायला तयार नाही आहेत, ते शांत होत नाही आहेत, तर भगवान महादेवाने म्हणजे शंभू महादेवाने हा शरभ नावाचा अवतार धारण केला. हा शरभ नावाचा अवतार कसा धारण केला की ज्या अवतारामध्ये पशु, पक्षी आणि मनुष्य ह्या तिन्ही गोष्टी एकत्र असतील. भगवान नरसिंह अवतार हा दोन पद्धतीचा होता, म्हणजे धड हे मानवी होतं आणि शिर हे सिंहाचं होतं. परंतु जो भगवान शंभू महादेवाने म्हणजे महादेवाने जो अवतार धारण केला ज्याला sharbh avtar म्हणतात, हा sharbh avtar हा भगवान नरसिंहांच्या अवतारापेक्षाही जास्त स्ट्रॉंग होता. जो प्राणी, पक्षी आणि मनुष्य या तिघांचं मिश्रित असलेला अवतार घेतला, जो महादेवांचा झाला शरभ नामक. आणि हा sharbh avtar नरसिंह अवतारापेक्षा अत्यंत उग्र, ज्याच्यामध्ये मित्र म्हणेल की 100 नरसिंह देवतेची ताकद एका शरभ अवतारामध्ये होती. आणि भगवान नरसिंहाला शांत करण्यासाठी sharbh avtar ज्यावेळेस धारण झाला, त्यांनी सर्वप्रथम वीरभद्राला सोडून नरसिंह भगवान म्हणजे नरसिंह देवतेला त्यांच्या पंजामध्ये पकडून ठेवले. हा अवतार यासाठी धारण झाला की काही जरी झालं तर भगवान नरसिंहाला त्यांच्या जागेवरून दुसऱ्या जागेपर्यंत हलू द्यायचे नव्हते. त्यासाठी भगवान शंकर म्हणजे भोलेनाथ महाराजांनी शरभ नावाचा धारण केला. बरं, आता नरसिंह भगवानाच्याच बाबतीमध्ये आपण आजचा एपिसोड करत आहोत, त्याच्याबद्दल माहिती घ्यायचं झालं तर नरसिंह भगवान हे अत्यंत क्रोधी, अत्यंत ज्वाज्वल्य, सर्व इच्छा मनोकामना पूर्ती करणारे सुद्धा आहेत. यांच्या पूजेचा एकच नियम आहे, यांची पूजा जर तुम्ही व्यवस्थितरित्या केली तर यांच्यासारखी सुरक्षा असेल, यांच्यासारखं कोणतीही गोष्ट असेल, हे कोणीही देऊ शकणार नाही, एवढी ताकद नरसिंह भगवानांकडे आहे. इवन अनेक जणांचे कुलदेवता सुद्धा नरसिंह भगवान आहेत बरं का. कारण बऱ्याच ठिकाणी पाहतो, इवन नीरा नरसिंह नामक एक विभाग सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो. त्या नीरा नरसिंहामध्ये सुद्धा भगवान नरसिंहाचं अत्यंत कडक मंदिर किंवा ज्याला म्हणून जागृत मंदिर आज तागायत सुद्धा आपल्या या पृथ्वीतलावरती उपलब्ध आहे. आणि अनेक जणांचे कुलदेवता जसे खंडोबा आहेत तसेच नरसिंह महाराज सुद्धा कुलदेवता हे अनेक जणांचे आज सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. सेकंड पॉईंट येतो की नवस. नरसिंहांना सुद्धा नवस केले जातात. नरसिंहाचे नवस हे निश्चितपणे पावतात. नरसिंह महाराजांना केले जाणारे जे नवस असतात किंवा नवस करणारा व्यक्ती ज्या अर्थी तो नवस बोलत असतो तो त्यांनी पूर्ण करणं अत्यंत महत्त्वाचे असते. समजून घ्या, इतर देवी देवताप्रमाणे नवस केला, विसरला, तुटला ते एक वेळ मान्य होईल, पण तो नरसिंह भगवान यांना केलेला नवस हा निश्चितपणे पूर्ण करावाच लागतो. काही ठिकाणी असं सुद्धा ऐकण्यात येतं किंवा मला जे अनुभव प्राप्त झाले त्याच्यामध्ये काही व्यक्तिरेखा असे सुद्धा आहेत की ज्यांना संतान किंवा पुत्रप्राप्ती होत नव्हती, अशा लोकांनी भगवान नरसिंह देवतेला केलेले नवसाने त्यांना पुत्रप्राप्ती झालेली आहे. अशा सुद्धा कितीतरी आपल्याला ज्वाजल उदाहरणं पाहायला मिळतात. सांगण्याच्या मागे तात्पर्य काय आहे पहा, कोणती देवी देवता असेल ते समर्थ आहेत कोणते कार्य करण्यासाठी, परंतु खऱ्या अर्थी जर पाहिलं काही देवी देवता यांचे रूपच असे आहेत ज्याला आपण म्हणूया की संरक्षण करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी, की त्यांच्यासमोर जो आलेला भक्त आहे, जो साधक आहे, तो म्हणेल तेच खरं, तो म्हणेल तीच पूर्व दिशा, अशा पद्धतीने कार्य करणारे जे रूप आहेत त्याच्या कॅटेगरीमध्ये नरसिंह भगवान येतात. त्यामुळे कृष्ण भक्त असतील, प्रभू रामचंद्र भक्तांचा जसा खास करून बजरंगबली हे रक्षण करते असतात, खास करून ह्या कृष्ण भक्तांचे रक्षण करते हे नरसिंह महाराज असतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे आजच्या भागामध्ये की नरसिंह महाराजांचा आता पहा, तुम्ही म्हणाल की एखादा स्तोत्रपाठ आम्ही करावा का? मुळामध्ये नरसिंह महाराजांचा कोणताही स्तोत्र किंवा पाठ करणं म्हणजे शुचिर्भूततेत व्हायला पाहिजे, त्या होणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी आजच्या भागामध्ये एखादा पाठ किंवा किंवा स्तोत्र किंवा कवच हे मी आज देत नाही आहे, परंतु हां एवढं निश्चित सांगेल की 21 तारखेला जे नरसिंह महाराजांची जयंती आहे त्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळच्या विभागामध्ये जर समजा नरसिंह भगवान यांचं जर मंदिर असेल किंवा अनेक ठिकाणी लक्ष्मी नरसिंह असं मंदिर असते, तर अशा ठिकाणी तुम्ही आवश्यकपणे जाऊन भगवान नरसिंहांचा त्यांच्या पाया पडून त्यांना तुमच्या रक्षणासाठी किंवा तुम्ही करत असलेल्या कोणतीही देवी देवता असेल, उपासना असेल, साधना असेल, त्याच्या रक्षणासाठी हे त्यांना साकडं घालू शकता. जसे की आपल्याला माहिती आहे आपण कोणत्याही देवी देवतेला जाताना खाली हात किंवा मोकळ्या हाताने जात नाही, त्या अनुषंगाने देवाला हार, फुलं, पेढे हे नेण्याचा प्रयत्न करत जा. आणि वर्षात येणारी जी नरसिंह जयंती आहे, तुमच्या घराजवळ जे काही मंदिर असेल जिथे नरसिंह आणि लक्ष्मी यांचं मंदिर असेल, अशा ठिकाणी जाऊन भगवान नरसिंहांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. भले काही मिळू ना मिळू, परंतु नरसिंह भगवान म्हणजेच विष्णूंचं हे जे रूप आहे नरसिंह, हे भक्ताला अभय प्रदान निश्चितपणे करते. तुम्ही कधीही त्यांना गेलेलं नसाल, तुम्ही ना कधी त्यांना वर्षभरामध्ये पाया पडलेला असाल, किंवा मित्र म्हणेल तुम्ही जन्मल्यापासून आजपर्यंत कधी नरसिंहांच्या पाया पडलेला नसाल किंवा त्यांच्या मंदिरामध्ये गेला नसाल, परंतु निश्चितपणे वर्षात येणार ही नरसिंह जयंती आहे त्यावेळेस जवळच्या विभागातल्या तुमच्या नरसिंह महाराजांच्या ठिकाणी जिथे लक्ष्मी नरसिंह असेल किंवा नरसिंह असेल तिथे जाऊन त्यांच्या पाया पडण्याचा प्रयत्न करा. निश्चितपणे अभय देणारे देवता हे नरसिंह भगवान आहेत. अशा ह्याच्या भागामध्ये जे सांगण्याचा प्रयत्न केला, माहिती छोटी छोटी परंतु कारगर होती, हे तुम्हाला निश्चित आवडले असेल. भेटू अशा नवीन माहितीचा नवीन भागामध्ये. तुम्हाला सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.